नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. आपण जो हा रस्ता पाहत आहात हा रस्ता आहे तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी ते गंजेवाडीचा. एप्रिल मे महिन्यामध्ये हा रस्ता तयार केला आणि ऑगस्ट सप्टेंबरमध्ये हा रस्ता नाहीसा झाला. निकृष्ट दर्जाच्या कामाचा उत्कृष्ट नमुना आपल्याला पाहावयास मिळत आहे. अतिशय निकृष्ट दर्जाचे काम करून मलिदा लाटणाऱ्या संबंधित गुत्तेदारावर कारवाई करावी व हा संपूर्ण रस्ता पुन्हा गुत्तेदाराकडून करून घ्यावा अशी मागणी ग्रामस्थांमधून केली जात आहे. 50 ते 60 लाख रुपये खर्च करून संबंधित गुत्तेदाराने किती उत्कृष्ट काम केलेले आहे हे पावसाने दाखवून दिले आहे. तुळजापूर तालुक्याचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांना या निकृष्ट दर्जाच्या कामाबाबत कळवले असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. 50 ते 60 लाख रुपये खर्च करून बनवलेला हा रस्ता 4 महिन्यातच नाहीसा होतोय हे या खराब झालेल्या रस्त्यावरून दिसून येत असल्याचे नागरिकांनी सांगितले आहे. शिवरत्न न्यूज, तामलवाडी.
आता ही अवघड नाही होत मला, जेसीबी द्यायला लागते, ट्रॅक्टर बोलावं लागते. पोपट इकडे हो, इथे इथे या वड दाखवू लागायला. तू होय, तू आपल्या गावचा हो इकडे.